नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना नवीन वर्षाची एक खुशखबर आहे. शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई आहे ही दुप्पट पद्धतीने मिळणार आहे आणि दुप्पट परे जे प्रमाण आहे त्यामध्ये मिळणार आहे. जी जिरायत जमीन आहे त्यांना तेरा हजार सहाशे रुपये, ते बागायत जमिनीला सत्तावीस हजार रुपये आणि फळबाग ज्यांची आहे त्यांना छत्तीस हजार रुपये अशी जी नुकसान भरपाई ती सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि त्याच्यावरतीच हा आपला डिटेलमध्ये व्हिडिओ राहणार आहे मित्रांनो. यामध्ये आपण बघणार आहोत तर या प्रोसेससाठी तुम्हाला काय काय करावं लागणार आहे आणि ही प्रोसेस तुम्हाला कधीपर्यंत होणार आहे कंप्लीट आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे कधीपर्यंत पडणार आहे, संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जी आर बघू शकता तुम्ही आणि याची जी पी डी एफ आहे त्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला भेटून जाईल. आता इथं बघू शकता दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रो चोवीस तर इथं या नवीन वर्षाचा हा जी आर आलेला आहे. आता इथं काय प्रस्तावना, राज्यातील उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम अधिनियम दोन हजार पाच मधील कलम अठ्ठेचाळीस व दोन राज्य आपत्ती प्रतिसाद निधी, तर हा निधी वाटण्यात येणार आहे मित्रांनो. तर केंद्र शासनाकडून पंच्याहत्तर टक्के व राज्य शासनाकडून पंचवीस टक्के या प्रमाणामध्ये हे पैसे दिले जाणार आहेत. तर इथे बघू शकतात प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट आणि दरड कोसळणे, बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव किंवा ढगफुटी, टोळघाट, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या बारापैकी नैसर्गिक आपत्तीपैकी जे पण झालेलं असेल तर तुम्हाला माहित आहे थंडीमुळे आपल्या पिकाचे नुकसान होते हिवाळ्यामध्ये आणि त्या बाबतीत हे सर्व जे बारा नैसर्गिक आपत्ती आहे हे आपल्या पिकावर होत असतात आणि त्यावरती शासनाने निर्णय घेतलेला आहे. दुप्पट पद्धतीने तुम्हाला जे नुकसान झालेलं आहे त्याबाबत तुम्हाला नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. आता इथे दुसरा पॉईंट आहे, केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व व्यतिरिक्त राज्य शासनाने निर्णय महसूल व वन विभाग दिनांक तीस जानेवारी दोन हजार चौदा या घोषित पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उगा उधाण व आकस्मिकरण किंवा आग तसेच वेगवेगळे जे नैसर्गिक आपत्ती आहे ते दिनांक बावीस जून दोन हजार तेवीस या रोजी घोषित केलेला आहे. आता यामध्ये जे बाधित होणारे नागरिक आहे, जे शेतकरी आहेत आपले, त्यांना प्रतिसाद निधीमधून या दरामध्ये जो निधी आहे तो वाटण्याचा निश्चय केलेला आहे. आता महसूल व वन विभाग दिनांक चोवीस मार्च सॉरी सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे मदतीचे सुधारित निकष हे जाहीर केलेले आहे.
तर तिसरा पॉईंट आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्यापुढील कालावधीत अव आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता मंत्रिमंडळाने दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस सॉरी तेवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला असून नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्यापुढील कालावधीत अवकाळी पाऊस, गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतकऱ्यांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निकषाबाहेर मदत देण्याचे शासनाचा आदेश आहे आणि हा जी आर त्यामध्ये लागू केलेला आहे. आता इथे बघू शकता मित्रांनो शासनाचा निर्णय काय आहे. तर इथं नोव्हेंबर दोन हजार तेवीस मधील अवकाळी पाऊस व गारपीट यामुळे झालेली जी आर्थिक हानी आहे किंवा नैसर्गिक आपत्ती आहे जी शेतकऱ्यांना झालेलं आहे त्यावरती इथं बघू शकतात जे पीक आहेत किंवा जे जमिनीचा क्रायटेरिया आहे त्या मा मार्फत जे अनुदान आहेत किंवा नुकसान भरपाई ते देण्यात येणार आहे. इथं बाब प्रचलित दर एस डी आर एफ आणि मदतीचे वाढीव दर. आता जिरायत पीक आणि नुकसानाची मदत यांसाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर म्हणजे दोन हेक्टरपर्यंत मर्यादित राहणार आहे आणि प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे तीन हेक्टरपर्यंत मर्यादित राहणार आहे. तर याची जवळपास दुप्पटीनं जी पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यात टाकण्यात येणार आहे. आणि जे बागायत पीक पीक आहे त्यांच्या नुकसानीसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त तीन हेक्टरपेक्षा मर्यादित राहणार आहे आणि सत्तावीस हजार रुपये देण्यात येणार आहे. बहुवार्षिक पिकामध्ये जे नुकसान झालेले आहे त्यांच्यासाठी मदत बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर दोन हेक्टरपर्यंत ही मर्यादित राहणार आहे आणि प्रति हेक्टर म्हणजेच छत्तीस हजार रुपये तर हे तीन हेक्टरपर्यंत मर्यादित राहणार आहे. तर हे केंद्र शासन व महाराष्ट्र शासनातर्फे ही आर्थिक मदत ज्यांच्या शेतकऱ्याची नुकसान भरपाई झालेली आहे त्यांना ही लवकरात लवकर त्यांच्या बँक अकाउंटमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो ही महत्त्वाची अपडेट होती. सर्व शेतकऱ्यांमध्ये हा व्हिडिओ शेअर झाला पाहिजे कारण की त्यांना पण याच्या बाबतीत कळायला पाहिजे व ते पण आपली चौकशी करू शकतात आणि हे पैसे तुमच्या लवकरात लवकर अकाउंटवरती येणार आहे आणि लवकरात लवकर तुमचे जे पीक पाहणी आहे ती पण होणार आहे आणि त्यामध्ये ही मदत म्हणून एवढी रक्कम तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी तुमच्यासाठी अशाच लेटेस्ट अपडेट घेऊन येत असतो. हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.